नमस्कार, मी केतकी जोशी. दुपारी 2च्या बातमीपत्रात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि पहिली बातमी आहे राज्यातली कोरोना बाधितांबद्दलचीच ही बातमी आहे, अहमदनगरहून आलेली, कारण अहमदनगरमध्ये कोरोनाच्या रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होतीये आणि आणखी 6 जणांना कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालंय. अहमदनगर जिल्ह्यातल्या आतापर्यंत 14 रुग्ण आढळले आहेत आणि आज 51 अहवाल आले, त्यापैकी 6 जण कोरोनाग्रस्त असल्याचं स्पष्ट झालंय. अहमदनगरच्या जिल्हा शल्य चिकित्सकांनी ही माहिती दिली आहे. अहमदनगर जिल्ह्यात मिळून आतापर्यंत कोरोनाचे 14 रुग्ण झालेत, तर आजच आणखी 6 जणांना कोरोनाची लागण झाल्याचं पुढे आलेलं आहे. एकूण 51 अहवाल आले होते, त्यामधल्या 6 जणांना कोरोना झाल्याचं स्पष्ट झालंय. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे. साहेबराव, हे 6 जण कोण आहेत याबद्दल काही माहिती मिळाली आहे का? म्हणजे परदेश प्रवास करून आले आहेत किंवा दिल्लीतल्या कार्यक्रमाला तबलिगी आहेत का, याबद्दल काय माहिती मिळू शकली आहे?
या सगळ्या प्रकरणावरती अजून डिटेल्स भेटलेली नाही आहेत, कारण 2 दिवसापूर्वी जवळपास 72 लोकांना क्वारंटाईन केलं होतं. त्यापैकी 51 जणांचे स्वॅब पाठवण्यात आले होते. त्यापैकी आज जे रिपोर्ट भेटलेले आहेत त्यापैकी 6 जणांना हे पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेले आहे. त्यामध्ये हे कुठल्या जमातीमध्ये गेले होते की काय याची चौकशी करताय, कारण एकत्र लिस्ट असल्यामुळं हे परफेक्ट सांगू शकत नाही की हे दिल्लीच्या याच्याबरोबर कनेक्टेड आहे. परंतु आज नगरमध्ये जवळपास 14 रुग्ण आहेत, त्यामुळे प्रशासन सतर्क झालेलं आहे. या सगळ्या प्रकरणावरती अजून किती रिपोर्ट यायचे आहेत ते कलेक्टर दुपारी पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहे. पण आज तरी नगरमध्ये मोठा धोका वाढलेला आहे आणि जर हे दिल्लीच्या प्रकरणाशी कनेक्टेड असतील, कारण यापूर्वीही दिल्लीच्या कार्यक्रमाला ते 14 लोक गेली होती, त्यापैकी 2 लोकांचे पॉझिटिव्ह आले होते आणि त्यांच्या लागणमुळं तिघांना तिथल्या स्थानिक लोकांना त्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले होते. त्यामुळे हा धोका आहे हा वाढलेला आहे आणि हे 6 जणांमध्ये दिल्लीशी काय कनेक्टेड आहे का हे दुपारी क्लिअर होईल.
साहेबराव या सगळ्या माहितीबद्दल. आणि याच्या नंतरची बातमी आहे कल्याण डोंबिवलीमधली बातमी, कारण कल्याण डोंबिवलीमधल्या कोरोना रुग्णांची संख्या आता झाली आहे 19. तब्बल 19 रुग्ण कल्याण डोंबिवलीमध्ये मिळून आहेत. आज नवीन 5 रुग्ण आढळले, त्यातले 3 रुग्ण हे जे वादग्रस्त लग्न म्हणजे डोंबिवलीत ज्या लग्नामध्ये एका कोरोनाग्रस्तांना हजेरी लावली होती आणि त्याच्यामुळे संसर्ग झालाय, त्या लग्नातला हजेरी लावलेले यातले 3 जण आहेत. एक जण डोंबिवलीतला आहे, पण त्याला नेमकी लागण कशी झाली हे अजून कळू शकलं नाही. आणि एक रुग्ण यातला कल्याणचा आहे. आपल्याला माहिती आहे डोंबिवलीमध्ये हे लग्न समारंभ होता ज्यामध्ये एका कोरोनाग्रस्तांना हजेरी लावली होती आणि त्यानंतर त्याच्या संपर्कात आलेल्या काही जणांना कोरोना झाल्याचं स्पष्ट झालं होतं. आज देखील 5 रुग्ण आढळलेत आणि त्यामुळे आता कल्याण डोंबिवली मिळून कोरोनाग्रस्तांची संख्या 19 झाली आहे. आपल्यासोबत प्रतिनिधी अजित मांढरे. अजित, कल्याण आणि डोंबिवली मिळून 19 जण आले, पण 5 आतापर्यंत.
रिमोटवर घेतलं ना.
अजित, आवाज पोहोचतोय? कल्याण डोंबिवलीची ही माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की डोंबिवलीच्या महापौरांनी आपल्याला स्वतःला सेल्फ आयसोलेशन करून ठेवलं होतं, विलगीकरण स्वतःच केलेलं होतं घरामध्ये स्वतःच्या, कारण ते त्यासुद्धा या लग्नाला गेल्या होत्या त्यांच्या पतीबरोबर. पण या लग्नामध्ये ज्यांनी हजेरी लावली होती त्यातल्या तिघांना आता कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. एकूण 5 रुग्ण आहेत, त्यातला एक रुग्ण डोंबिवलीचा आलाय. पण महत्त्वाचं हे आहे की या रुग्णाला नेमकी लागण कशी झाली हे अजून स्पष्ट होत नाहीये. तर एक जण कल्याणचा आहे, म्हणजे एकूण 5 रुग्ण आहेत आणि त्यामुळेच कल्याण डोंबिवलीतल्या कोरोनाग्रस्तांची संख्या आता 19 पर्यंत पोहोचलेली आहे. राज्यातला आकडा सुद्धा वाढतोय. पुढची बातमी आहे नवी मुंबईची. नवी मुंबईमधल्या 2 कोरोनाबाधितांचे रिपोर्ट निगेटिव्ह आलेले आहेत. एक दिलासा देणारी बातमी आहे. फिलिपिन्सहून हे दोघे जण आले होते आणि त्यामुळे जास्त टेन्शन होतं, जास्त चिंता वाढलेली होती. पण आता या दोघांचेही रिपोर्ट निगेटिव्ह आलेले आहेत. या दोघांवरही कस्तुरबा रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. फिलिपिन्सहून आलेल्या याच दोघांमुळे कोरोनाचा फैलाव नवी मुंबईत झाला होता आणि आता या दोघांचे रिपोर्ट्स आत्ताच निगेटिव्ह आले. 3 रुग्ण एकूण दाखल झाले होते नवी मुंबईतून कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये. त्यातल्या एकाचा मृत्यू झाला होता आणि या दोघांवर उपचार सुरू होते. आता या दोघांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आलेले आहेत, त्यामुळे खूप मोठा दिलासा नवी मुंबईकरांना सुद्धा मिळाला आहे. आपल्याला माहिती आहे नवी मुंबईतून हे परदेशी नागरिक आले होते ज्यांना होम क्वारंटाईन करण्यात आलं होतं, पण तरी सुद्धा ते फिरत नव्हते आणि फिलिपिन्समधून आलेल्या याच नागरिकांमुळे, याच प्रवाशांमुळे नवी मुंबईमध्ये कोरोनाचा फैलाव झाल्याचं सुद्धा बोललं जात होतं. महत्त्वाची बातमी आहे ही. आणि मुंबईच्या आजूबाजूची आसपासची जी उपनगरं आहेत तिथे कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी जास्तीत जास्त आता प्रयत्न केले जात आहेत आणि त्यासाठी कठोर उपाययोजना सुद्धा केल्या जातात. पण तरी सुद्धा अनेक जण घराच्या बाहेर निघत आहेत विनाकारण, भाजी आणण्याच्या निमित्तानं किंवा अन्य काही अत्यावश्यक सेवेच्या नावाखाली. जर तुमचं खरंच गरजेचं काम असेल तर नक्की बाहेर निघा, पण कारण नसताना बाहेर निघू नका. महत्त्वाचं म्हणजे होम क्वारंटाईन असलेल्या व्यक्तींनी तर अजिबात बाहेर निघू नये असं वारंवार सांगितलं जात आहे. त्यामुळे कृपया काळजी घ्या.